नमस्कार, करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या एका शाळेमध्ये आज एक घटना घडली आहे. घटना तशी लहान आहे, पण या घटनेची चर्चा करणं गरजेचं आहे. याचं कारण हे आहे की आपल्या सर्वांच्या घरात जी मुलं खेळत असतात, जी मुलं शिकत असतात, त्यांच्या आजूबाजूच्या जगामध्ये नेमकं काय चाललंय याचा अनेकदा आपल्याला पत्ता नसतो. आणि जेव्हा आपल्याला कळतं की त्यांच्या जगात नेमकं काय चाललंय, त्यावर आपण संस्था म्हणून, म्हणजे शाळा म्हणून, कुटुंब म्हणून ज्या पद्धतीनं रिॲक्ट होतो, ज्या पद्धतीनं प्रतिसाद देतो, ती पद्धत कधीकधी त्या मुलांना समजवण्याऐवजी त्या मुलांनी जी चूक केलेली आहे ती आणखी गडद करण्याकडे जातो की काय, असा प्रश्न निर्माण होतो. असाच प्रश्न या शाळेतल्या या प्रकारानं निर्माण झालाय आणि म्हणून हा विषय आज इथे चर्चेला घ्यायचा आहे. घटना आहे इगतपुरीमधल्या एका शाळेची. या शाळेमधल्या काही विद्यार्थ्यांच्या दप्तरांची शिक्षकांनी तपासणी केली, त्यावेळेस त्यामध्ये अनेक आक्षेपार्ह वस्तू सापडल्या, ज्यामध्ये काही हत्यारं सुद्धा होती. आता ही मुलं हे सगळं घेऊन शाळेमध्ये का आली याची विचारणा झाली, मुलांना शिक्षाही झाली असती, पण त्यानंतर शाळेमधल्या उपमुख्याध्यापकांच्या असं लक्षात आलं की मुलांचे केस स्टाईलनं कापलेले आहेत. याचा अर्थ उपमुख्याध्यापकांना शाळेमधल्या मुलांचे केस ज्या पद्धतीनं कापायला नको त्या पद्धतीनं कापले असे वाटत होतं, त्यामुळे त्यांना राग आला. त्यांनी शाळेत एका न्हाव्याला बोलवलं, त्या न्हाव्याकडनं या सगळ्या मुलांचे केस कापून घेतले, याचा व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ प्रसारमाध्यमांमध्ये आला. प्रश्न असा आहे की मुलं जर चुकली असतील तर शाळेनं जे काही केलं ते बरोबर आहे का? त्याचा परिणाम मुलांच्या मनावर नेमका काय होऊ शकतो? म्हणूनच मुलं तर चुकलेलीच आहेत, शाळेतली पोरं चुकलीच आहेत, पण मास्तर तुम्ही सुद्धा चुकलात का, हा प्रश्न आहे. याच संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. चर्चेमध्ये अनेक मान्यवर या विषयामधले सहभागी होतील, पण त्या अगोदर पाहूयात की या शाळेमध्ये जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलंय.
ही कटिंग आहे का तुझी? कटिंग आहे का तुझे? फ्लेक्स लावू का गावामध्ये? तुझे फोटो काढून फ्लेक्स लावू चौका चौकात? हा, का नको लावू? ही कटिंग आहे का तुझी? सांग बरं, ही कटिंग आहे का? बघ इकडे बघा सर, याची कटिंग बघा. ही कटिंग आहे का तुझी? मविप्र शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही शिकतात आणि संस्थेचा नाव लौकिक आहे आपला महाराष्ट्रभर. 100 वर्षाची परंपरा आहे आपल्या संस्थेला. एक नामवंत विद्यार्थी ऑफिसर्स आपल्या विद्यालयात घडून गेलेले आहेत, त्यांनी असं कधी केलं नाही. अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं. एक चांगला उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवलेला आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्याला शिक्षण मंत्री दादा भुसे एक चांगले मंत्री लाभलेले आहेत की ज्यांचं शिक्षण विद्यार्थ्यांकडे खूप जातीनं ते आता लक्ष घालतात. आपल्याला विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवायची, विद्यार्थ्यांच्या ह्या गोष्टींपासून आपल्याला प्रवृत्त करायचं आहे की हे त्यांच्या ह्या गोष्टींकडे जास्त लक्ष नाही गेले पाहिजे.
आणि याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आता आपल्या सोबत आहेत शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी गेली अनेक वर्ष काम केलेले आहे हेरंब कुलकर्णी आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. कुलकर्णी सर, खूप खूप स्वागत आहे आपल्या चर्चेमध्ये.
विवेक पवार, जनता विद्यालय घोटी, ज्या शाळेमध्ये हा सगळा प्रकार घडला त्या शाळेचे उपमुख्याध्यापक आपल्यासोबत आहेत. पवार सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
नमस्कार. शिक्षण तज्ज्ञ राजीव तांबे या चर्चेमध्ये सहभागी होतील आणि मानसोपचार तज्ज्ञ नकुल वंजारी हे सुद्धा नाशिकहून आपल्या चर्चेमध्ये सहभागी झाले. नकुल सर नमस्कार, आपलंही स्वागत.
नमस्कार.
सुरुवातीला पवार सर तुमच्याकडे येते, काय झालं शाळेमध्ये नेमकं की ज्याचा व्हिडिओ प्रसारमाध्यमांपर्यंत यावा आणि ज्यावर आपल्याला आत्ता चर्चा करण्याची वेळ यावी?
विद्यार्थ्यांच्या जे वेडेवाकडे केस रचना असतात, जे खूप मोठी समस्या आहे सगळ्या पालकांची, पालकांचं पण ते विद्यार्थी ऐकत नाहीत.
हम्म हम्म हम्म
अशा विद्यार्थ्यांना आम्ही खूप दिवसापासून जवळजवळ 15 दिवस आधी समज दिली की तुम्ही कटिंग करून या म्हणून, परंतु न आलेल्या विद्यार्थ्यांची आम्ही गावातनं दुकानातून आम्ही नाभिकांना बोलवून आणि त्या कटिंग आम्ही त्या ठिकाणी केल्यात आणि ते करत असताना आम्ही पालकांची परवानगी घेतली.
हम्म हम्म
विद्यार्थ्यांवर कुठली जबरदस्ती आम्ही केली नाही.
हम्म
शाळेचा एक शिस्तीचा भाग म्हणून तो उपक्रम आम्ही तो राबवला, तो राबवत असतो. आणि ते राबवल्यानंतर गावामधून काही प्रतिष्ठित व्यक्ती शिक्षकांचा सत्कार करायला आले की तुम्ही चांगला उपक्रम राबवलेला आहे, स्वागतार्ह आहे म्हणून.
हम्म
आणि हे राबवत असताना सत्कार करत असताना मग त्यांना आम्ही आमच्या शाळेतले वेगवेगळे उपक्रमांचे विषयी चर्चा केली. काही सुस्त उपक्रम असतात त्याच्याविषयी चर्चा केली. काही आमच्या विद्यार्थ्यांबद्दल आईंबरोबर लिहून येतात, वडिलांसाठी लिहून आणतात, किंवा सायन्सचे काही उपक्रम असतात, चित्रकलेचे काही उपक्रम असतात, खेळाचे विविध उपक्रम असतात, राज्य पातळीवर वगैरे गेलेल्या विद्यार्थ्यांचे, अशी माहिती संदर्भात आम्ही चर्चा करत असताना एक वेगळा विषय आम्ही काढला की आम्ही विद्यार्थ्यांच्या शिस्ती संदर्भात विद्यार्थ्यांच्या 8-15 दिवसातून आम्ही वर्गात जाऊन आम्ही त्यांचे दप्तर चेक करतो.
हम्म हम्म
विद्यार्थ्यांना थोडासा वचक बसावा, विद्यार्थी शैक्षणिक प्रवाहात त्या ठिकाणी गुंतलेले असावे आणि म्हणून बाहेरचं काही वेडवाकडं त्यांनी ते करू नये म्हणून आम्ही दप्तर चेक करत असतो.
हम्म
आणि अशा दप्तरात आम्हाला अधूनमधून काहीतरी चाकू वगैरे, सुरा वगैरे अशा काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला आढळतात, ते आम्ही जप्त करून घेतो.
बर, म्हणजे हे बर, हे तुमचं नेहमी घडतं.
हा उपक्रम आमचा गेल्या 7-8 वर्षापासूनचा आहे.
प्रश्न याबद्दल नाहीये पवार सर, प्रश्न हा नाहीये की तुम्ही दप्तरं चेक केलीत, शाळेतली व्यवस्था म्हणून तुम्ही ते करणं अपेक्षित आहे.
हा काही काल परवाचा उपक्रम आमचा नाही आहे,
प्रश्न हाही नाहीये की विद्यार्थ्यांची केशरचना शाळेमध्ये एका विशिष्ट पद्धतीनं असावी असा तुमचा आग्रह असावा, हाही प्रश्न नाही.
बरोबर
प्रश्न हा आहे याचा व्हिडिओ करणं, त्या मुलांना अपमानित करणं. मी शब्द फार जबाबदारीनं वापरते. तुम्ही जेव्हा अशा प्रकारे सगळ्या मुलांना एकत्र मैदानावर बसवून एका न्हाव्याला बोलवून त्याच्याकडनं त्या मुलांचे केस कापून घेता, त्याच्यामध्ये तुमची कमेंट्री सुरू असते, तुम्ही त्या मुलांना काही प्रश्न विचारता, ती भेदरलेली मुलं असतात तिथे, आणि मग त्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर येतो. शिक्षक म्हणून मला सांगा किती योग्य आहे
नाही, तो एक शालेय शिस्तीचा भाग आहे. ते काही मुलांवर जबरदस्ती आपण करत नाही, मुलांना टॉर्चिंग करत नाही, मुलांना टॉर्चिंग
व्हिडिओ करणं? व्हिडिओ करणं व्हिडिओ करणं व्हिडिओ करणं हा शालेय शिस्तीचा भाग आहे का पवार सर?
का नसावा तो? समाजामध्ये शाळेबद्दल आपण काय करतो ते गेलं पाहिजे. जर लोकांपर्यंत पोहोचलं नाही तर शाळेची शिस्तबद्दल पण गावामध्ये माहिती जात नाही. ही शाळा आम्ही किती चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवतो हे समाजामध्ये गेलं पाहिजे.
बर बर, म्हणजे तुमच्या शाळेची जी नियमावली आहे, म्हणजे तुमच्या शाळेची जी काही नियमावली आहे, मला वाटते त्याला तुमच्या शाळेला शासनाची मान्यता आहे, त्या नियमावलीमध्ये नाभिक शाळेमध्ये आणणं, मुलांचे केस कापणं, त्याचे व्हिडिओ करणं, ते समाज माध्यमांवर टाकणं, हे सगळं अलाउड आहे, हे सगळं परमिटेड आहे, या सगळ्याला परवानगी आहे.
आम्हाला त्याच्याशिवाय ऍडमिशन आमच्या शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन नाही. मग शिस्त पण लावायची नाही का मॅम? असा पण प्रश्न त्या ठिकाणी येतो. हा शिस्तीचा सगळ्याच गोष्टी कायद्याच्या चाकोरीमध्ये
हां, आता हा तुमचा हाच प्रश्न घेऊन तुमचा, बरोबर, ठीक आहे, तुमचा हाच प्रश्न घेऊन पुढे जाऊयात. हेरंब कुलकर्णी सर, कसे केस आहेत तुमचे? हे केस घेऊन तुम्ही एवढे वर्ष शाळेमध्ये जात होता, तुमच्या बाबतीत पण आता मग नाविक शाळेत आणायला पाहिजे होता की नाही?
<laughs> नाही, बरोबर आहे. याला दोन मुद्दे आहेत की पवार सरांनी जो मुद्दा सांगितला की विद्यार्थी पालकांचं पण ऐकत नाहीत, तर ही वस्तुस्थिती आहे की आज ग्रामीण भागामधल्या अनेक शाळांमध्ये किंवा शहरी भागातल्या अनेक शाळांमध्ये विद्यार्थी शिक्षकांचंही ऐकत नाही, पालकांचंही ऐकत नाही.
हम्म हम्म
अशा वेळी काहीशी हतबलता शिक्षकांमध्ये येते. त्यामुळे त्यांनी टोकाला जाऊन शाळेमध्ये केस कापण्याचं जर केलं असेल तर त्यामागची भावना मी समजू शकतो, परंतु व्हिडिओ करण्याचा जो भाग आहे त्याचं मी समर्थन करणार नाही. याचं कारण असं की या वयातली जी मुलं असतात या मुलांमध्ये एक आत्मसन्मानाची भावना या वयामध्ये वाढत असते आणि या वयामध्ये अपमान जो असतो तो अपमान जास्त जिव्हारी लागू शकतो, त्यामुळे ते त्यांनी टाळायला पाहिजे होतं.
हम्म बरोबर.
आणि एका संघटनेने जाऊन त्यांचा सत्कार केला तर तो सत्कार सुद्धा का केला हे पण मला कळलं नाही, कारण हा खरं तर शालेय शिस्तीचा रुटीन भाग आहे.
हम्म हम्म
मला या चर्चेमध्ये असं वाटतं की याच्याबद्दल आपण जरूर बोललं पाहिजे, पण मुलांकडे ह्या ज्या वस्तू सापडल्या तर हे खूप भयानक आहे आणि याच्याबद्दल सुद्धा मला असं वाटतं की आपल्या चर्चेमध्ये आपण जास्त भर द्यावा.
हो, बोललं पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे.
याचं कारण 8वीच्या मुलाकडे 9वीच्या मुलाकडे कंडोम सापडणं किंबहुना वेगवेगळ्या प्रकारचे हे करणं, आणि आपण शहरी भागाला आजपर्यंत दोष देत राहतो की पुणे मुंबई किंवा शहरी भागातलं वातावरण खूप बेताल झालंय, पण घोटीसारखं छोटं गाव आणि त्याच्यातलं एखादं छोटं ठिकाण की अशा गावामध्ये अशा प्रकारच्या वस्तू विद्यार्थ्यांकडे सापडणं, पत्ते सापडणं, फायटर सापडणं, म्हणजे काय प्रकारचं आपण करतोय.
हम्म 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 हम्म
म्हणजे आपण सगळ्या टीव्ही चॅनलवर आणि विधानसभेमध्ये सगळीकडे आपण वाल्मिक कराड किंवा सगळ्या बीड जिल्ह्यातल्या गुंडगिरीबद्दल बोलतोय, पण उद्याचे हे सगळे गुंड आज या शाळांमधून आपण निर्माण करणार आहोत का? कोठारे आयोग जो प्रसिद्ध आयोग होता जो 1966 साली, त्या आयोगातलं शेवटचं वाक्य असं होतं की भारताच्या वर्ग खोल्यांमधून भारताचं उद्याचं भवितव्य घडत आहे.
हम्म
मला असं वाटतं की हे जर शाळांमधलं जर भवितव्य असेल आणि या प्रकारचं असेल तर पालक समाज आणि शिक्षक शाळा हे काय करतायत?
हम्म
म्हणजे आज यांनी समजा दप्तर मुलांची उघडली, परंतु बाकीचे पॅन्डोराज बॉक्स शाळा शाळातून बंद आहेत, तर त्याच्यामधून विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये काय काय असेल?
हम्म हम्म
आणि म्हणून आपण ग्रामीण भागातली मुलं किंवा शहरी भागातली मुलं कुठं आणून ठेवलीत?
हम्म
म्हणजे अमेरिकेमधली मी सहज आकडेवारी पाहत होतो, 2018 ते 2024च्या दरम्यान 221 बंदुकीच्या गोळ्या झाडण्याचे प्रकार अमेरिकेतल्या शाळांमध्ये घडले.
तसंच काही इथे घडतंय आणि त्याचे परिणाम, गंभीर परिणाम आपल्याला दिसत आहेत.
आज अमेरिकेचं आपण अनुकरण करतो.
नकुल वंजारी सर, प्रश्न असा आहे, दोन्ही प्रश्न आहेत माझे, म्हणजे मुलांच्या दप्तरांमध्ये अशा प्रकारची हत्यारसम असणाऱ्या वस्तू सापडणं एक, आणि मग शाळेनं त्यावर कारवाई करणं, आणि दुसरं मुलांचे केस विचित्र पद्धतीनं कापलेले आहेत म्हणून शाळेनं त्यांना नावी आणून ते केस कापून घेणं आणि त्याचा व्हिडिओ करणं. तुम्ही मानसोपचार तज्ज्ञ म्हणून मुलांशी जेव्हा बोलता, या दोन्ही गोष्टीचे काय परिणाम दिसत आहेत तुम्हाला?
नक्कीच मुलांच्या दप्तरामध्ये जे काही आपण चाकू किंवा बाकीच्या गोष्टी बघितल्या, हे नक्कीच निंदनीय किंवा चिंताजनक आहे. मला असं वाटतं की याच्या पाठीमागं काय घटक आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. मानसशास्त्रामध्ये जेव्हा आपण असं म्हणतो की मुलं कुठंतरी चुकीच्या मार्गाला लागत आहे, याचे प्रामुख्याने काही घटक असतात, कारणं असतात. त्याच्यात सर्वात महत्त्वाचं एक कारण असतं की मुलांवर असणारा इन्फ्लुएन्स, म्हणजे सामाजिक इन्फ्लुएन्स जो असतो, त्याच्यामध्ये आजच्या घडीला आपण सोशल मीडिया म्हणूया किंवा कुठल्याही प्रकारचं मीडिया म्हणूया, त्याच्याबरोबरीने आजूबाजूचा त्यांचा जो काही मित्रपरिवार किंवा समुदाय असतो, मग त्याच्यामध्ये मित्र असतील, घरातले आपले आई-वडील किंवा नातेवाईक असतील, हे कसे पद्धतीने वागतायत, यांची पाठीमागची आपण जे म्हणतो की बॅकग्राऊंड काय आहे, त्यांच्याकडे पण असं काही गुन्हेगारी पद्धतीचं बॅकग्राऊंड आहे का?
हम्म हम्म
आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याबरोबरचे जे पियर्स आहेत, म्हणजे बरोबरचे मुलं आहेत, त्यांच्याकडे अशा काही पद्धतीच्या गोष्टी त्यांना इन्फ्लुएन्स करण्यासारख्या आहेत का?
हम्म
तर ह्या गोष्टींकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे आणि या गोष्टींना पहिले आपल्याला कसा बिमोड करता येईल.
व्हिडिओकडे येऊयात.
हो. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण व्हिडिओचं बोलूया, मला वाटतं शाळेमध्ये नक्कीच काही शिस्त असावी यात काही दुमत नाही आहे.
हम्म
परंतु मुलांना शिस्त लावताना टीचर्सने किंवा पालकांनी काही काळजी घेणं गरजेचं आहे. आताच सरांनी सांगितल्याप्रमाणे की या वयामध्ये आत्मसन्मानाची भावना भरपूर असते आणि आपण जर टोकाचं पाऊल उचललं तर त्यांना खेद होण्याचा चान्सेस जास्त असतात.
हम्म हम्म
मला असं वाटतं की मुलांना एक प्रायव्हेटली त्यांच्या पालकांना किंवा शाळेमध्ये एक प्रायव्हेट फंक्शनसारखं किंवा कार्यक्रमासारखं उद्बोधन करणं आणि त्याच्यामधून मार्ग काढणं हे गरजेचं आहे. सोशल मीडियावर अशा पद्धतीने व्हिडिओ टाकणं मुलांचा काढून हे नक्कीच चिंताजनक आहे.
हम्म
जरी शाळेने काही कारणासाठी केलं असेल तरी असं करणं नक्कीच चांगलं नाही आहे.
हम्म
याने मुलांच्या आत्मसन्मानाला आणि त्यांच्या पुढच्या करिअरला नक्कीच धोका वाढतो.
हम्म ओके.
मला असं वाटतं याच्यामध्ये वेळीच मानसोपचार तज्ज्ञ किंवा काउन्सिलर यांची मदत घेणं पण फार गरजेचं आहे.
हां, पवार सर, आता हाच मुद्दा आहे की तुम्ही जेव्हा अशी एखादी कृती करता तेव्हा त्यांनी सांगितलं की ती ज्या वयाची मुलं आहेत त्या वयांमध्ये आत्मसन्मान असतो. जेव्हा तुम्ही त्या मुलांच्या बाबतीत हे करत होता तेव्हा बाकीची मुलं जी त्यावेळेस जात्यात नव्हती, सुपात होती. त्या मुलांचं असं म्हणणं होतं की बरी तुमची हजामत झाली, आता ही मुलं बाहेर गेल्यानंतर त्यांच्यामध्ये ज्या चर्चा होणार, एकमेकांचा अपमान केला जाणार, एकमेकांची उणीदुणी काढली जाणार, याच्यातनं एखादा कमकुवत मनाचा मुलगा असेल, याच्यातनं एखाद्या मुलाच्या भावना दुखावल्या गेल्या, त्याच्या हातून काही चुकीचं झालं, स्वतःला त्यांनी काही दुखापत करून घेतली, त्याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का?
आपण अशा जबरदस्ती करून आपण कटिंगा केलेल्या नाही. आपण पालकांना आपण फोन केले, पालकांना त्यांच्या पाल्यांच्या संदर्भात आपण माहिती दिली. पालकांनी सांगितलं की मुलंही आमच्या ऐकत नाही सर, तुम्ही त्यांची कटिंग करून टाका. विद्यार्थ्यांना आपण संधी दिली कटिंग करायच्या, डायरेक्ट येऊन त्यांना आपण बसवलं नाही, त्यांना संधी पण दिली आणि त्यांचा टॉर्चिंग करण्याचा पण त्यातला तसा काही प्रकार नाही. मग शेवटी गुन्हेगार प्रवृत्ती जर समाजात वाढत चालली असते तर ती ह्या त्याचे जे मुळं आहेत,
तुमच्या या सगळ्याबद्दल काही बोलतच नाही आहोत आपण. असं म्हणतोय तुम्ही पालकांना हे सांगितलं का की तुमच्या मुलांचे केस कापतो, त्याचा व्हिडिओ बनवतो आणि आम्ही माध्यमांमध्ये टाकणार आहोत, याला पालकांनी परवानगी दिली होती का?
बरोबर, व्हिडिओचा भाग नाही तो, पण शिस्त म्हणून गुन्हेगारी प्रवृत्तीपासून आम्ही मुलांना वंचित ठेवतो.
नाही, आम्ही व्हिडिओबद्दल विचारतोय तुम्हाला, आम्ही व्हिडिओबद्दल विचारतोय तुम्हाला.
आम्ही व्हिडिओ हा मुलांच्या टॉर्चिंगचा भाग नाहीये. व्हिडिओ काढल्यानंतर इतरत्र इतर मुलांपासून ही शिस्तीचा भाग, ह्या शाळेत असं चालतं, त्यामुळे मुळातच आपण कटिंग करून शाळेत गेलं पाहिजे.
म्हणजे इतर शाळांनी पण हे करावं असं का, इतर शाळांनी पण हे करावं असं तुम्हाला सांगायचं होतं का त्यातनं?
मुळातच आपण शाळेच्या नियमाप्रमाणे हा उपक्रम रास्त आहे. हा जरी तुमच्या नियमात आता मानवोपचार तज्ञांनी जरी सांगितलं व्हिडिओच्या बाबतीत, परंतु शिस्तीच्या बाबतीत तो मी त्याचं स्वागतच केलं. शिस्तीच्या बाबतीत तो उपक्रम मी राबवलेला हा चांगलाच होता आणि तो स्वागतार्हच तसा समाजाने तो केलेला आहे. विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यादशेत राहताना त्यांची गुणवत्तेलाच महत्व दिलं पाहिजे, अशा बाकीच्या गोष्टींकडे त्यांनी लक्ष नाही दिलं पाहिजे.
नाही नाही, याचा आणि गुणवत्तेचा काही संबंध नाहीये. केस कापण्याचा गुणवत्तेचा काही संबंध नाहीये, तो तिथे नकोच घेऊयात. ती गुणवत्तेसाठी तुमच्या त्याची वेगळी तपासणी करू आपण, त्याची वेगळी तपासणी करू आपण.
येतो येतो अहो येतो येतो
मला एक सांगा, सोशल मीडिया ऐका सर, सोशल मीडियावर एखादा व्हिडिओ किती व्हायरल होतो आणि त्याचे काय मीम्स होऊ शकतात, जेव्हा तुम्ही असा व्हिडिओ, त्या मुलांची परवानगी होती का?
तुमचा पेहराव ऐका ना, तुमचा पेहराव आणि
तुम्ही मला सांगितलं की तुमच्या पालकांची परवानगी होती म्हणून आम्ही त्यांचे केस कापले.
बिलकुल बिलकुल होती.
कुणी परवानगी दिली तुम्हाला व्हिडिओ देण्याची?
व्हिडिओ काढण्यापूर्वी आपण पालकांची पूर्व परवानगी घेतली आणि शिक्षकांनी केस कापले नाही.
हां, आणि तो सोशल, हेरंब सर मला सांगा, एवढे वर्ष तुम्ही शाळेमध्ये शिकवताय, कुठलं राज्य शासन परवानगी देतंय?
आम्ही न्हाव्याला बोलून त्यांनी
ते मला म्हणतात मगाशी त्या व्हिडिओमध्ये असं म्हणतात की दादा भुसे शिक्षण मंत्री आल्यानंतर सगळं बदललंय. हा बदल झालाय, मुलांचे व्हिडिओ काढा आणि सोशल मीडियावर टाका.
ठीक आहे, तुम्ही व्हिडिओचं तुम्ही भांडवल करतात, परंतु शिस्तीचं आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करून तुम्ही बोलला तर निश्चितपणे स्वागतार्ह आहे मॅम.
पवार सर तुम्ही समजून घेत नाही आहात. पवार सर तुम्ही समजून घेतलं पाहिजे. उद्या या प्रकारामुळं एखाद्या मुलाचा काही झालं तर ती जबाबदारी पवार घेणार आहेत का?
ती होणार नाही तेवढी काळजी आम्ही घेतो विद्यार्थ्यांची.
कशी घेणार तुम्ही? कशी घेणार तुम्ही? काय प्रत्येक मुलाच्या, तुमच्या शाळेमध्ये काउन्सिलर येतो का दर महिन्याला? मानसोपचार तज्ज्ञ तुमच्या शाळेमध्ये आहेत, ते त्या मुलांशी बोलतात?
आम्ही व्याख्यानं
या सगळ्या प्रकरणानंतर असं काही झालंय?
ठेवतो.
सेशन झालेत? किती सेशन झालेत?
या प्रश्नांची उत्तरं नाही आहेत हे मला माहिती आहे.
नाही, हा हा
ह्या प्रश्नांची उत्तरं नाही आहेत हे तुम्हालाही माहिती आहे. बोला हेरम सर.
बोला. हॅलो
हेरम सर बोला.
हॅलो.
बरं नकुल सर, मला एक सांगा, मगाशी तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी ऐकलं, मला तर हे जाणून घ्यायचं जे मीही मगापासून बोलते, कारण आम्ही हे सोशल मीडियावर पाहतो, एखादा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आनंद होण्याचा भाग वेगळा, पण एखादा चुकीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही जणांनी आपले जीव गमावल्याच्या घटना कमी नाही आहेत या समाजामध्ये, त्याची कारणं वेगवेगळी असतील. या मुलांचं वय पाहता ती काळजी आम्हाला आणखीन वाटते की अशा पद्धतीनं जर काही झालं तर एखाद्या मुलाच्या जीवाचं काही झालं तर याची जबाबदारी कुणी? बरं, या जबाबदाऱ्या फिक्सही नाही करता येणार आपल्याला.
शाळेमध्ये आम्हीच पालक असतो विद्यार्थ्यांचे. 19 तास विद्यार्थी शिक्षक पालकांच्या ताब्यात विद्यार्थी असतात. 6 तास आमच्या शाळेत आल्यानंतर, आमच्या ताब्यात आल्यानंतर आम्ही त्याचे खऱ्या अर्थाने पालकत्व राहतो.
थांबा ना, नकुल सरांना उत्तर येऊ देत ना.
आणि आई वडिलांनी इतकी काळजी आम्हाला विद्यार्थ्यांची आहे ना.
ठीक आहे ना, नकुल सरांचं उत्तर येऊ देत, मी येते तुमच्याकडे, ते तज्ज्ञ आहेत या विषयातले. बोला सर.
मला असं वाटतं की हा विषय गंभीर आहे.
हम्म
सोशल मीडियावर व्हिडिओ टाकणं हे नक्कीच स्वागतार्ह नाही आहे. जरी पवार सरांना शिस्तीचा प्रश्न वाटत असला तरी शिस्तीचा प्रश्न हा मीडियामध्ये दाखवण्यासारखी गोष्ट नाही आहे, खास करून या वयातल्या मुलांसाठी.
हम्म
मला शिस्तीबद्दल आक्षेप नाही आहे किंवा त्यांनी पालकांची परमिशन घेऊन कटिंग केली याबद्दलही आक्षेप नाही आहे.
हम्म हम्म
आक्षेप हाच आहे की हे व्हिडिओ जेव्हा मीडियामध्ये जातात आणि जेव्हा मुलांना याचं बुलिंग होतं, बुलिंग होणं हे आजकाल खूप कॉमन आहे.
हम्म
जे आपण म्हणतो की दुसरे मुलं यांना चिडवतात की हे बघ तुझा व्हिडिओ आला आहे, तुझी किती नाचक्की झाली आहे, आणि हेच पालकांपर्यंत पण पोहोचल्यावर पालकांनाही याचा सामना करावा लागतो खूप मोठ्या प्रमाणावर, आणि याच्यातून मुलांमध्ये नैराश्याचं प्रमाण वाढण्याचे चान्सेस जास्त असतात.
हम्म
जे आपण करायला जातो तो करायला जातो गणपती होतो मारुती, असा प्रकार हा याच्यातून होण्याचा चान्स जास्त आहे.
हम्म हम्म
म्हणून माझा 100% मत आहे की आपण शिस्त लावा, पण शिस्त लावताना त्याला काहीतरी एक नियम आणि त्याला काहीतरी एक आपण चौकट आखली पाहिजे. अशा पद्धतीने सोशल मीडियावर मुलांचे व्हिडिओ टाकणं नक्कीच चुकीचं आहे.
बरं, मला वाटतं हेरम सरांपर्यंत माझा आवाज पोहोचत नाही, त्यामुळे पवार सर पुढचा एक प्रश्न तुमच्यासाठी हां ठीक आहे, मगाचाच तो प्रश्न होता जे चर्चा चालू होती, तुम्ही ऐकलत का पवारजींचं सगळं उत्तर?
हा, नाही, आता येतोय आवाज? हो, ऐकलं. हा,
ऐकलंय.
हां हां, त्याच्यावरची तुमची कमेंट फक्त अगदी थोडक्यात.
ऐकला त्यांचा आवाज.
हां हां
मला असं वाटतं की पवार सरांची जी उद्विग्नता आहे ती मी समजू शकतो, परंतु हा जो स्टंट करायचा त्यांना मोह झाला तो जर टाळला
हां,
प्रत्येक गोष्टीबद्दल प्रत्येक गोष्टीचा विचार केला तर शाळा चालणार नाही.
असता तर याच्यातला जो महत्वाचा मुद्दा आहे तो महत्वाचा मुद्दा पुढे आला असता.
येते येते पवारजी, येते
मला अजूनही असं
शिक्षकांनी सुद्धा विचार
तुमच्याकडे.
वाटतं की या प्रश्नामधला जो खरा मुद्दा आहे महत्वाचा, तो
आज शिक्षकांवर बाहेर समाजामध्ये बाहेर गुंडागिरी,
हम्म
मुद्दा ज्या वस्तू मुलांकडे सापडल्या तर त्या
त्यांच्यावर अपेक्षा
हम्म
मुलांकडे या वस्तू कशा येतात, किंबहुना आजचा इंटरनेटचा, टीव्हीचा, या सगळ्या गोष्टींचा जो वापर आहे त्याच्याबद्दल आपण जास्त बोललं पाहिजे असं मला वाटतं.
दम देतात. आता कोणी
याचं कारण असं की आज टीव्ही
त्याच्याबद्दल बोल. आणि सर मला असं वाटतं की ज्या जेव्हा मुद्दे येतात त्यावेळेस काय दिसतं, त्यावेळेस आपल्याला हा दिसतो की संवाद नाहीये, पालकांचा मुलांचा संवाद नाहीये, शिक्षकांचा मुलांचा संवाद नाहीये, त्याच्यामुळेच आपल्याला कळत नाहीये. हे फक्त दप्तरांमध्ये वस्तू सापडण्यापुरतं नाहीये, त्यांच्या आयुष्यात काय चाललंय, ते काय पाहतात, ते काय विचार करतायत, ते कशानं प्रभावित होत आहेत, त्यांना कशाची मजा वाटतीये, ते काय आपल्याला आदर्श म्हणून मानतायत, या सगळ्या प्रश्नांबद्दल मुलांच्या मनात काय चाललंय याची आपल्याला समाज म्हणून असेल, पालक म्हणून असेल, शिक्षक म्हणून असेल जाणीव नसल्यामुळं कदाचित हे होते. त्यामुळे तिथे प्रश्नांची उत्तरं शोधण्याची गरज आहे. आपण शिक्षा जरूर करावी, त्यातून काहीसा उपाय सुद्धा मिळेलही आपल्याला, पण तो तात्पुरता असेल, कायमचा नसेल. पवार सर, तुमचा व्हिडिओ बघताना एक गोष्ट मला आक्षेपार्ह वाटली, ती मी तुम्हाला विचारते. तो व्हिडिओ पाहता करत होता जेव्हा तुम्ही त्या मुलांना तिथे समोर बसवून, त्यावेळेस तुमच्या अंगावर काय होतं? तुम्ही एक टी शर्ट घालून आला होता ज्याची कॉलर वर होती तुमच्या कानापर्यंत. कुठल्या पद्धतीची ही स्टाईल तुम्हाला सन्मानजनक वाटते शाळेमध्ये?
माझी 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 ती स्टाईल नव्हती, माझं ते वर्किंगमध्ये कदाचित माझं ते झालं असेल, असा माझा पेहराव पण नाही. आणि त्यावेळच्या त्या ऍक्टिव्हिटीजमुळे, ते धावपळीमुळे कदाचित त्याच्यामुळे ते कॉलर उचलून तुम्ही
का तुम्हाला त्या व्हिडिओचा स्टंट करायचा होता म्हणून तुम्ही ही स्टाईलमध्ये कपडे घालून आलात?
नाही मॅम, आमचा व्हाईट शर्ट आणि काळी पॅन्ट आमचा युनिफॉर्म आहे.
T shirt sir, T shirt आणि शर्टमध्ये फरक असतो, फॉर्मल इनफॉर्मल तुम्हालाही माहीत असेल.
नाही, थोडंसं विषयांतर होत चाललेलं आहे ह्या गोष्टीचं मुलांच्या गुणवत्तेपासून.
नाही होत आहे सर. त्या व्हिडिओबद्दल मी फक्त व्हिडिओशी स्टिक आहे, मी व्हिडिओच्या पलीकडे जातच नाहीये.
तर ठीक आहे आता.
मी व्हिडिओशी स्टिक आहे आणि मी तुम्हाला एवढंच विचारतेय की तो स्टंट करायचा होता का तुम्हाला?
व्हिडिओ नाही नाही नाही, ते आता तसं तुम्ही बोलता आहात, पण आमचा तसा हेतू आमच्या शिक्षकांचा आमचा तसा मुळीच नव्हतो. विद्यार्थी केंद्रबिंदू मानून आम्ही त्या ठिकाणी अध्यापन करत असतो, विद्यार्थ्यांच्या हितासाठी असतं. उद्या विद्यार्थी त्या ठिकाणी अशा वाईट मार्गाला जाऊ नये आणि आई वडिलांच्याच त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली त्यांनी शाळेत यावं, त्यांनी शाळेत शिकावं आणि त्यांच्या पायावर त्यांनी उद्याचा चांगला नागरिक तयार व्हावं, उभं राहावं, हाच आमचा त्यामुळे चांगला सुस्त आणि चांगला हेतू आहे. परंतु अशा पद्धतीने थोडंसं जर आमच्या बारीक वेगळ्या विषय होत असेल तर त्याच्या बाबतीत आता मी काय बोलणार मग शेवटी.
तुम्हाला एकदाही असं वाटत नाहीये की आपण जे केलं त्याचा व्हिडिओ करून समाज माध्यमांवर तमाशा मांडला नसता तर चाललं असतं?
परंतु इतर ठिकाणी पण हा मेसेज जायला गरजेचं आहे की शाळेमध्ये विद्यार्थी कसे, तुम्ही आज ज्या शाळेत जात नाही त्या शाळेमध्ये बघा बरं, किती शाळेमध्ये हा प्रॉब्लेम आहेच.
अहो सर, प्रबोधनास म्हणजे तुमचं प्रबोधन हे मुलांच्या जीवावर उठलं तर चालणार आहे का तुम्हाला?
मग हा तरी नाही नाही उठत, हा शिस्तीचा भाग आहे. शाळेत आला तर शाळेचे नियम सगळ्या विद्यार्थ्यांनी फॉलो केलेच पाहिजे.
अहो मानसोपचार तज्ञ सांगतायत की हे उठू शकतं.
सॉरी,
मानसोपचार तज्ञ सांगतायत हे उठू शकतं,
काय उठू शकतं?
ते मुलांच्या जीवावर उठणार आहे जे तुम्ही केलं ते, तरी तुम्हाला असं वाटत नाही की आपण हे नको करायला हवं होतं म्हणून?
नाही, शालेय शिस्तीच्या प्रशासनाच्या माध्यमातून मी जे केलं, विद्यार्थ्यांना शिस्त लागावी. शेवटी आम्हाला विद्यार्थीच आमचे केंद्रबिंदू असतात, तेच आमचे दैवत आहे विद्यार्थी.
प्रश्न विद्यार्थी केंद्रबिंदू असतात नाही सर, असायला हवेत.
आणि आम्ही आमच्या मुलांची
विद्यार्थ्यांसाठीच तुम्ही आहात, विद्यार्थी केंद्रबिंदूच असायला पाहिजेत. आणि जर त्या विद्यार्थ्यांच्या दप्तरामध्ये या ज्या वस्तू सापडल्यात ना, त्या जर सापडत असतील आणि तुम्ही सांगता नेहमी सापडत असतील, तर ते फेल्युअर आहे तुमचं, अपयश आहे तुमचं. आणि ते अपयश झाकण्यासाठी तुम्ही हे स्टंट करताय
नाही, असं नाही, नाही, हे म्हणणं चुकीचं आहे तुमचं.
का? चुकी मग का म्हणू नये आम्ही?
मी तुमचं म्हणणं नाही, मी नाही तुमचं समर्थन देऊ शकत अशा हे बोलण्याला. आमचं काम आम्ही प्रामाणिकपणे निभावत असतो, करत असतो, पण त्याला शाळेच्या काही अशा याच्या जर काही बाहेरचं अजून तुम्ही जर त्याला महत्व देत असाल आणि मूळ विषयापासून जर
तुम्ही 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 मुलांना शिस्त नाही लावत आहात पवारजी, तुम्ही मुलांना शिस्त नाही लावत आहात. तुम्ही मुलांची चूक, तुम्ही जे मला माहित नाही, तुम्ही जे काही D.Ed केलंय, B.Ed केलंय, त्याच्यामध्ये मानसोपचार, मुलांचं मानसिक जग असा काही विषय तुम्ही वाचलाय की नाही, कदाचित तो वाचला नसावा म्हणून तुम्ही याचं समर्थन करताय.
तुम्ही मूळ विषयावर आलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे मॅडम. आहे,
सर, तुम्ही जेव्हा शाळेमध्ये होतात, तुमची काही चूक झाली तर तुमच्या मास्तरांनी तुम्हाला शिक्षा करून गावभर फिरवलं का?
आहे, होतं. अहो होतं, आम्ही लहानपणी सगळ्यांना शिक्षा केलेल्या आहेत शिक्षकांनी, हिंमत होत नव्हती विद्यार्थ्यांना कोणाची हे करायची.
हो ना, पण याचा अर्थ तुमची शिक्षा गावभर फिरवली का?
आज पण आम्हाला आज आम्ही शारीरिक आम्ही
तुमची शिक्षा गावभर फिरवली का? मला सांगा ना, तुम्हाला घेऊन मास्तर गावभर शिक्षा करत फिरले का?
आम्ही विद्यार्थ्याच्या अंगाशी जाऊन आम्ही कधी शिक्षा केलेली नाही आहे.
अहो अंगाशी नाही सर, जीवाशी आहे ही, अंगाशी नाहीये.
आम्ही लांब राहून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी
तुम्ही जे केलं ना ते जीवाशी आहे. अंगाशी असतं तर एक वेळ मान्य केलं असतं, तुम्ही जीवाशी खेळताय.
नाही, तुमच्या मताशी मी नाही सहमत मॅडम.
तुम्हाला मला एक सांगा, तुम्हाला कधी शिक्षा झाली? तुमच्या शाळेतल्या कुणाला गावभर फिरवलंय का?
हा गावं फिरवण्याचा विषय नाही आहे ना मॅडम, हा आमच्या कॅम्पसमधला विषय आहे.
सर तुम्ही गावभर फिरवलं मग त्या मुलांना? सर तुम्ही गावभर नाही, तुम्ही देशभर फिरवलंय त्या मुलांना.
हा विषय कॅम्पसमधला विषय आहे.
तुम्ही हा exactly there you are.
हा मी परत परत तेच सांगतो.
हा विषय कॅम्पसचा होता जो तुम्ही अख्खा चव्हाट्यावर मांडलात, महाराष्ट्रभर मांडलात. कुणी अधिकार दिला तुम्हाला?
अहो मॅडम, सोशल माध्यमातून याच्यातनं एखाद्या मोबाईल बाहेर गेल्यानंतर लोक बाहेर त्याचा प्रचार करतात. आम्ही नाही केलं तसं, ते बाहेरच्या लोकांनी, पत्रकारितांनी कोणीतरी तो घेतला, त्यांच्यापर्यंत पोहोचला त्यांनी तर
तुम्हीच केलं सर. आला कुठून व्हिडिओ? आला कुठून? तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघून बोलताय, तुम्ही केला. तुमचा स्वतःचा स्टंट करण्यासाठी तुम्ही मुलांचं आयुष्य सर पणाला लावताय.
हो. नाही, हा स्टंट शब्द चुकीचा आहे तुमचा मॅडम.
हा स्टंटच आहे, हा स्टंटच आहे,
असं असेल तर मग आणि तुमचा हा जर सगळं महाराष्ट्र जर तुमचा व्हिडिओ बघत असेल तर मग उद्या कोणी शिस्त लावणारच नाहीत, मग कशाला कोणी अंगावर घेईल?
हा स्टंटच आहे.
जर एवढा जर एवढा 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 जर असं जर आरोप तुमच्या आमच्या शिक्षकांवर होत असते तर उद्यापासून कोणी शिक्षा लावायची हिंमत करणार नाही.
तुम्ही केला तो स्टंटच आहे. शिस्त लावायची तुमचा जर खरंच उद्देश असता ना, तुमचा जर खरंच उद्देश असता की त्या मुलांना शिस्त लावायची आहे, तुम्ही त्यांना वर्गात घेतलं असतं, तुम्ही जे केलं ते त्या वर्गात चार भिंतीच्या आत केलं असतं, तुम्ही तिथे त्यांना समज दिली असती. तुम्ही ते केलं नाही, तुम्ही ते मैदानात केलं, सगळ्यांना बसवून केलं, त्या मुलांना अपमानित करण्याच्या दृष्टीनं केलं.
अहो अहो हा वर्ग
आणि मुलांचा अपमान करून हे करणं हे जर तुम्हाला शिस्त लावणं वाटत असेल ना, तर ती शिस्त नाहीये.
हा भाग हा भाग वर्गामध्ये तुम्ही म्हणतात करायला पाहिजे होतात, मुलांसमक्ष इतर मुलांसमक्ष कसं करणार आम्ही?
ठीक आहे, ठीक आहे.
वर्गाला डिस्टर्ब कसं करणार आम्ही?
हेरम सर, शेवटची कमेंट मी तुमच्याकडे घेऊन येते.
बाहेरच कटिंग करणार तर बाहेरच करणार ना कुठेतरी, वर्गात.
जिथे लाखो रुपये ज्या मुलांची फीज भरल्या जातात, 2-2 3-3 लाख रुपये वर्षाचा खर्च असतो, त्या शाळांमध्ये कल्पना तरी करू शकाल कधी मुलांना मैदानात बसवलंय, न्हावी आणलाय, केस कापलेत, व्हिडिओ केलाय, व्हिडिओ व्हायरल केलाय, ते पालक ऐकणार आहेत का?
स्टंट हा शब्द नका वापरू तुम्ही, स्टंट
बरोबर नाही, पण तरी कविता, मला असं वाटतं की पवार सरांना आपण इतकं जे सारखं विचारतोय त्यापेक्षा मला असं वाटतं की पवार सरांच्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये किमान या
ऐकणार आहेत का मला सांगा फक्त. नाही नाही, माझ्या प्रश्नाचं आधी उत्तर द्या, आपण पवार सरांकडे येऊ. मला आधी सांगा सर, मला आधी सांगा, 2-2 3-3 लाख रुपये जेव्हा पालक फी भरून खाजगी शाळांमध्ये मुलांना पाठवतात त्यावेळेस असा प्रकार पालक खपवून घेणार आहेत का ते नोकरदार पालक?
नाही पालक नाही, पण या विषयाच्या दोन्ही बाजू बघितल्या पाहिजेत ना. मला असं वाटतं की या माणसाच्या आज किमान बाकीच्या शाळा बघत पण नाहीत ना.
नाही नाही सर, पहिलं नाही, मला दुसऱ्या मुद्द्याकडे जायचंय म्हणून मी विचारते, पालक खपवून घेणार आहेत का?
आज पवार सरांनी आज किमान शाळांमध्ये दप्तरांची तपासणी केली, आज हे सगळे
कदाचित
सर त्याच्याकडे येते मी, सर मी त्याच्याकडे येते.
हिंसा समोर आणलेली, याच्याबद्दल त्यांचं आपण कौतुक पण करायला पाहिजे ना.
मी तुम्हाला नाही, तुम्ही एरवी सर खाजगी शाळा, एरवी सर हेरम सर, तुम्ही एरवी खाजगी शाळा आणि सरकारी शाळांमधला फरक मला सांगता.
म्हणजे पवार सरांनी जे काही केलंय ते जणू पूर्ण ते गुन्हेगार अशा पद्धतीने आपण नाही बघितलं पाहिजे असं मला वाटतं.
मला आज तुम्ही सांगा, खाजगी शाळांमधले पालक हे मान्य करतील का? हे करणार नाहीत.
मला असं वाटतंय या विषयातलं गांभीर्य जे आहे,
हे सरकारी शाळांमध्ये होतं जिथे गोरगरिबांची मुलं शिकतात, ज्यांचे पालक याच्यावर बोलत नाहीत.
आज चाकूपासून वेगवेगळ्या वस्तू जर समोर आल्या असतील तर मला असं वाटतं पवार सरांनी जो व्हिडिओ केला तो 25% मुद्दा आहे. 75% आपण चर्चा आज ज्या प्रकारची हिंसा समोर आली त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. पवार सरांचा जो व्हिडिओचा मुद्दा आहे हा खूप छोटा मुद्दा आहे त्याचा.
पवार सरांनी जे केलंय तेही हिंसा याच सदरात मोडेल म्हणून त्याची चर्चा आहे.
खरा मुद्दा हा हिंसेचा मुद्दा आहे, त्या हिंसेबद्दल आपण बोललं पाहिजे असं मला वाटतं.
मुलांना सुधरवणं गरजेचं आहे, पण ही सुद्धा हिंसा मान्य करता येण्यासारखी नाही.
आणि पवार सरांनी किमान प्रयत्न तरी केलाय ना, आपण त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे.
ठीक आहे नकुल सर, पवार सरांनी जी हत्यारं पकडली ती किमान आपल्याला दिसली सुद्धा, पण त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे हत्यार समोर येतंय ते हत्यार मला जास्त घातक वाटतंय.
नक्कीच कुठलंही हत्यार आपण म्हणतो की दुधारी तलवार असतं, त्याचा चांगलाही उपयोग पोलिसांकडून होतो, तसाच गुंडांकडूनही होऊ शकतो. तसंच समाजमाध्यम, सोशल मीडिया किंवा <clears throat> videos हे एक चांगलंही माध्यम असू शकतं आणि आपण त्याचा चुकीचा उपयोग केला तर त्याचा त्रासही होऊ शकतो. म्हणून मला पुन्हा तेच म्हणायचं आहे, सरांचा त्याच्या पाठीमागचा हेतू जरी मुलांना शिस्त लावणं असला तरी पद्धत कुठेतरी चुकली. आणि मला असं वाटतं याच्यामध्ये हे लक्षात घेणं गरजेचं आहे, याच्या पाठीमागे सायन्स असा आहे की साधारणपणे 5 ते 10% मुलांमध्ये एक प्रकारचं कंडक्ट डिसऑर्डर आम्ही आमच्या भाषेत म्हणतो, ज्याला आपण म्हणूया की समाजविघातक कृती करण्याची प्रवृत्ती.
ही लहान मुलांच्या वयामध्ये 5 ते 10% चालू होते. तर याला जर आपल्याला नीट करायचं असेल तर याच्यासाठी आपण मानसोपचार किंवा काउन्सिलर्सची मदत घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण त्यांना सन्मान, त्यांचा हनन करून त्यांना समाजामध्ये शिस्तीमध्ये आणू शकत नाही. बऱ्याचदा याचा परिणाम चांगला होण्याऐवजी पुढे जाऊन त्याचे दुष्परिणाम होण्याची शक्यता असते. मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये आपण एकच बोध घेणं गरजेचं आहे की शिस्त लावताना कुठंतरी एक्सपर्टची मदत घेणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. खरं तर पवार सर, असं आहे की तुम्हाला काही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं नाहीये आम्हाला, पण जे समोर दिसलं त्यावरून आत्ता आम्हाला एकच फक्त वाटतंय की आज ज्या मुलांच्या बाबतीत हा प्रकार तुमच्या शाळेमध्ये घडलाय त्याची राज्याचं शिक्षण खातं दखल घेईल आणि राज्याचं शिक्षण खातं यावर विचार करेल की असा प्रकार कुठल्याही शाळेमध्ये पुन्हा घडायला नको. प्रार्थना या चर्चेच्या शेवटी माझी एवढीच आहे की ज्या मुलांचा हा व्हिडिओ तयार झाला, ज्या मुलांचा व्हिडिओ हा प्रसारमाध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये गेला, त्या मुलांच्या मनावर कोणताही विपरीत परिणाम न हो, त्या मुलांच्या मनात कोणतीही नैराश्याची भावना न येवो आणि त्या मुलांच्या हातून काहीही चुकीचं न घडो एवढी प्रार्थना आपण करूयात. पवार सर, या चर्चेनंतर पुन्हा कधीही असं करताना तुम्ही विचार करा, मुलांचं मन, मुलांचं वागणं या सगळ्याचा विचार करा, मानसिक आजार, मानसिक पातळीवर हे मुद्दे काय असू शकतात याची विचार कराल एवढी अपेक्षा आम्ही करतो. या चर्चेमध्ये आता आपण सगळेजण सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा NDTV Marathi.